सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 3600 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 1297 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 852 क्विंटलची. कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 111 क्विंटलची. कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर 6905 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे दिवसभराचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.